मुंबई पदवीधर मतदारांच्या नोंदणीत घोळ झाल्याचा आरोप शिवबठा गटाकडून केला गेलाय. आमदार अनिल परब यांनी हा आरोप केलाय. निवडणूक अधिकारी भेटण्यास टाळाटाळ करत असल्याचा दावाही अनिल परब यांनी केलाय. विजय वडेट्टीवार हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीला वडीगोद्री येथे गेले होते. यावेळेस हाकेंच्या भेटीनंतर वडेट्टीवारांनी व्यासपीठावरूनच थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला. हाकेंच्या भेटीसाठी दोन मंत्र्यांचे शिष्टमंडळ येणार आहे असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळेस दिलंय. मंत्री छगन भुजबळ वडीगोद्रीला लक्ष्मण हाके यांच्या भेटीला जाणार आहेत. शनिवारी भुजबळ वडीगोद्रीला जाणार आहेत. त्यानंतर शुक्रवारी छगन भुजबळ पुण्यातही जाणार आहेत. पुण्यात सुरू असलेल्या ओबीसी आंदोलकांची ते भेट घेणार आहेत. आरक्षणाबाबत केंद्र सरकारला बघ्याची भूमिका परवडणारी नाही असं शरद पवारांनी वक्तव्य केलंय. आरक्षणाबाबत केंद्राने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असंही पवारांनी म्हटलंय. सध्या राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. एकीकडे मराठा तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाबाबत आक्रमक झालेत. तर याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी मुसलमानांना आरक्षण देण्याची मागणी केली आहे. राशपाला मुसलमानांचा पुळका आलाय का अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका सुधारून विधानसभा निवडणुकीत अमरावतीमध्ये कमळ फुलवायचं आहे असं नवनीत राणा यांनी म्हटलंय. आपल्यातली गटबाजी ही संपली पाहिजे, पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांचे महत्त्व राहील. अमरावती लोकसभा मतदारसंघात 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात कमळ फुललं पाहिजे, यासाठी कामाला लागा असं आवाहन नवनीत राणा यांनी कार्यकर्त्यांना केलंय. राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवळ मविआचे शिक्षक मतदारसंघातील उमेदवार संदीप गुळवे यांची भेट झाली. यावेळेस गुळवे यांनी नरहरी झिरवळ यांनी मला पाठिंबा दिल्याचे सांगितले, पण नरहरी झिरवळ हे संदीप गुळवे यांना पाठिंबा देणार नाहीत असं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी वक्तव्य केलंय.
शिवसेना वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात शिवसेना नेता रामदास कदम यांच्या एका वक्तव्यावरून महायुतीत वाद पेटण्याची चिन्ह आहेत. अजित पवार महायुतीत उशिरा आले असते तर लोकसभेत नुकसान टळलं असतं असं वक्तव्य कदमांनी केलं. त्यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी अजितदादा होते म्हणूनच महायुतीची लंगोट तरी वाचली आहे, ते नसते तर यापेक्षाही खराब हाल झाले असते असा टोला मिटकरींनी रामदास कदमांना लगावलाय. हिंगोलीच्या जोडतळा गावाच्या ग्रामपंचायतीसमोर गावाच्या उपसरपंचानेच चक्क स्वतःला एका खड्ड्यामध्ये गाडून घेतलं आणि अनोखं आंदोलन केलंय. नारायण जाधव असं या उपसरपंचाचं नाव आहे. गावामध्ये वित्त आयोगातून विकास कामे आणि रोजगार हमी अंतर्गत पाणंद रस्त्यांची कामे झाली आहेत, परंतु ही कामे निकृष्ट दर्जाची झाली असून यामध्ये ग्रामसेवक, सरपंच आणि अभियंत्यांकडून मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप उपसरपंचाने केलाय. मराठा समाजासाठी काढण्यात आलेली सगळे सोयरे अधिसूचना रद्द करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करत असलेल्या मंगेश ससाणे यांना मंत्री अतुल सावे यांनी दुसऱ्यांदा फोन केला. चर्चेसाठी शिष्टमंडळ पाठवा, सरकार आपल्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे, तब्येतीची विचारपूस करत काळजी घेण्याची विनंती केली आहे, तसंच आंदोलन मागे घेण्याची सुद्धा विनंती केल्याचं अतुल सावे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंना कोकणात पाऊल ठेवू देणार नाही असं नितेश राणेंनी म्हटलं होतं. त्यावर वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे लवकरच विधानसभेचे रणशिंग फुंकणार आहेत आणि त्यावेळी ते कोकणात येतील तेव्हा हिंमत असेल तर त्यांना अडवून दाखवा असं आव्हान आमदार वैभव नाईक यांनी दिलंय. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार या राज्यसभेवरती नियुक्त झाल्यानंतर प्रथमच आज बारामतीत आल्या. यावेळी सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेवर निवड झाल्यानंतर मी पहिल्यांदाच बारामतीत आले आहे. मला माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सगळ्याच मतदारांचे, जनतेचे आभार मानायचे होते. सर्वांचे खूपच आभार मानतीये अशी प्रतिक्रिया सुनेत्रा पवार यांनी दिली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आमरण उपोषण जरी एक महिन्यासाठी स्थगित केलं असलं तरी 6 जुलैपासून मराठवाड्यात पुन्हा मराठा समाजाचा महाएल्गार दिसेल असं मराठा आंदोलकांनी वक्तव्य केलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे मोठं नेतृत्व देशाला लाभलेलं आहे. विरोधी पक्षातील लोक देखील बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आदराने घेतात, तर ठाकरे गट बाळासाहेबांचं नाव लहान करत आहे असं शिरसाट यांनी म्हणत शिवबाठा गटावर टीका केली आहे.